तर रसिक मित्रो, आज आपण या ठिकाणी एक अनोखा विषय आपल्यासमोर घेऊन येतो आहे आणि विषय असा आहे की आपण आजपर्यंत आपल्या सभोवतालीमध्ये अनेक बातम्या ऐकल्या असतील, अनेक रील्स पाहिले असतील, अनेक व्हिडिओ बघितले असतील. सोशल मीडियावरती आज जेवढं काय बघेल तेवढं कमीच आहे. मात्र आज आम्ही आपल्यासमोर एक असा विषय घेऊन येत आहे की आपण ऐकलोय कोणी खून का बदला खून, कोणी अपमानाचा बदला अपमान, अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. त्या बातम्यामधून इतर कोणत्याही माध्यमामधून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. पण असंच एक रहस्यमय व्हिडिओ मी आपल्यासमोर आज घेऊन येतो आहे आणि तो व्हिडिओ असा आहे की एका भारतीय राजाची ज्याने अपमानाचा बदला घेण्यासाठी Rolls Royce या जगविख्यात मोटार कंपनीच्या आलिशान गाड्या कार कचरा जमा करण्यासाठी वापरल्या आणि कंपनीला स्वतःसमोर गुडघे टेकत येऊन माफी मागायला भाग पाडले. बघा, पहिल्या महायुद्धाच्या आधी Rolls Royce मोटर कंपनीने जवळपास वीस हजार गाड्या बनवल्या होत्या आणि त्यापैकी वीस टक्के गाड्या ह्या भारतामध्ये वापरल्या जात होत्या. भारतीय राजे संस्थानिकामध्ये Rolls Royce खूपच प्रसिद्ध होती. तसेच आलिशान गाड्यांच्या बाजारामध्ये ह्या कंपनीची त्यावेळच्या आघाडीच्या कंपनीमध्ये गणना केली जायची. अजून पण Rolls Royce ह्या नावाभोवतीची प्रसिद्धी वलय आहे म्हणा. एकोणीसशे वीस मध्ये राजस्थानमधील अलवार संस्थानाचे महाराज जयसिंग हे लंडनच्या रस्त्यावरून फेरफटका मारत होते. अचानक त्यांची नजर तेथील Rolls Royce कंपनीच्या शोरूमवर पडली. महाराज त्यावेळेला साध्या कपड्यामध्ये होते आणि बरोबर कोणी नोकर चाकर असे कोणीच सोबत नव्हते, म्हणून महाराज एकटेच जयसिंग हे जेव्हा शोरूमच्या आत जात होते तेव्हा तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. त्यांना वाटले की कोणीतरी गरीब भारतीय माणूस कुतूहलापोटी आला आहे म्हणून किंवा कर्मचाऱ्यांनी जयसिंग यांची थट्टाच केली म्हणा. महाराजांना ह्या अपमानास्पद वागणुकीचा खूपच राग आला. संतापलेल्या अवस्थेत ते ज्या लंडनमध्ये एका हॉटेलवरती राहत होते त्या हॉटेलवरती गेले. त्यांनी नोकराला Rolls Royceच्या त्या शोरूमला फोन करून सांगायला सांगितले की अलवार संस्थानाचे राजा गाड्या खरेदी करण्यासाठी थोड्याच वेळात येणार आहेत. हे समजताच मात्र शोरूमचे त्यांच्या शोरूमचे जे काही कार्यकर्ते मालक जे काय आहेत त्यांनी स्वागताची जय्यत तयारी केली. त्यांच्यासाठी रेड कॉर्पोरेट अंथरून केले आणि सगळे कर्मचारी रांगेमध्ये त्यांच्या स्वागतासाठी उभे राहिले. राजा त्यांच्या पूर्ण लावाजम्यासह राजेशाही पेहरावात शोरूमला पोहोचले तेव्हा तेथे उपलब्ध असलेल्या सर्वच्या सर्व अर्थात सहा गाड्या त्या ठिकाणी सहा कार्स होत्या आणि तो त्या सर्व गाड्या रोख पैसे देऊन खरेदी केल्या आणि त्या भारतात आणाव्याची देखील व्यवस्था केली. त्यांच्यासाठी जो काय लागणारा खर्च होता तोही देखील त्या ठिकाणी त्यांनी त्याचा इंतजाम करून दिला. भारतामध्ये गाड्या दाखल झाल्यावर त्यांनी लगेच आज्ञा केली, सर्वच्या सर्व गाड्या ह्या संस्थानामधील रस्ते साफ करण्यासाठी, कचरा गोळा करण्यासाठी वापरण्यात याव्यात. किती गंभीर गोष्ट आहे, थोडंसं बघा, एवढ्या आलिशान परदेशी गाड्या आहेत. काही दिवसातच ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. Rolls Royce सारख्या आलिशान गाड्या कचऱ्यासाठी वापरल्या जात असल्यामुळे कंपनीची खूप नाचक्की झाली. याचा परिणाम विक्रीवर पण झाला. कंपनीच्या सगळा प्रकार लक्षात येता त्यांनी राजाची सरळ माफी मागितली आणि चुकीचं प्रायश्चित म्हणून राजांना सहा नव्या गाड्या विना मोबदला देऊ केल्या. त्यांनी ती भेट स्वीकारली आणि रोल्स रॉयलच्या गाड्या कचऱ्यासाठी वापरण्याचा जो काय त्यांनी निर्णय घेतलेला होता तो तडखाफडकी त्यांनी तो निर्णय त्या ठिकाणी थांबवला आणि सर्वांना आदेश देऊन त्याचा पुन्हा एकदा चांगला वापर करण्याला सुरुवात केली. तर रसिक मित्र हो, अशा अनेक नवनवीन गोष्टी, नवनवीन किस्से आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. आताचा हा व्हिडिओ, आताचा हा विषय तुम्हाला कसा वाटला आहे, या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे सांगा. नक्कीच आवडले असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार.